संक्रमण, प्रकाशाचे संक्रमण सरळ एका रेषेतच होते. ते कसे, तर हे आपण आता या प्रयोगाद्वारे पाहणार आहोत. याच्यामध्ये आहे, मी एक घेतलेली आहे मेणबत्ती आणि हा आहे पाईप. जो पाईप आहे, हा पाईप कसा आहे? सरळ आहे. वाकडा तिकडे आहे का? नाही. उमेरा इकडे, अशफाक जवळ आहे. आता याच्यातून पहा, उजेड दिसतोय तुला? हा, तिकडे उत्तर दे. उजेड दिसतोय? हा. फरीन इकडे पाईप घेऊन येतो. आता याच्यातून पहा, तुला दिसतंय का? हा, आता पहा, तिकडे सांग.
नाही.
हा, आणि आता पुन्हा एकदा याच्यातून कोण पाहिजे दिशा. थांब ना. तू जरा जवळ ये ना. हा, दिसतंय का आता? हा, आता पहा, याच्यावर आपल्याला इकडून ये अशफाक, तू पण दाखव, कॅमेऱ्यात दाखव. सरळ रेषेत प्रकाश दिसतोय का? पहा, सरळ रेषेमध्ये प्रकाश दिसतोय आणि जर पाईप थोडा जरी इकडे तिकडे फिरवला किंवा आपण वाकडा पाईप घेतला तर आपल्याला त्याच्यातून प्रकाशाचे संक्रमण होताना दिसत नाही. दिसतंय का अशफाक तुला? पहा, दिसतंय?
नाही.
नाही. याच्यावरून आपल्याला काय कळतं?